नमस्कार, मी आहे माधुरी. माधुरी हेल्दी फूड चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला दाखवत आहे मला आवडीचं असं सुक्कं चिकन. ठीक आहे, कांदा, टोमॅटो, खोबरं, कोथिंबीर, कढीपत्ता हे सगळं छान भाजून याच्यामध्ये मी त्याचा मसाला करणार आहे, ग्रेव्ही करणार आहे आणि ते सुक्कं करणार आहे. रस्सा नाही करायचा आपल्याला, म्हणून थोडंच वाटण केलेलं आहे आणि फोडणीसाठी कांदा बाजूला काढून ठेवलेला आहे, कापलेला आहे. ठीक आहे, तर आत्ता हे चिकन घेतलेलं आहे मी, अर्धा किलोच्या वरती थोडंसं चिकन आहे, 3 पाव समजा. थोडं खोबरं घेतलेलं आहे, टोमॅटो एक आहे, कोथिंबीर तुम्हाला जशी आवडेल तशी घ्यायची आहे, 2 कांदे घेतले आहेत वाटणासाठी. ओके, आणि एक 1.5 इंच आलं आणि लसणाच्या पाकळ्या 8-10 घेतलेल्या आहेत. ओके, आता हा कढीपत्ता आहे, हा पण मी वाटणामध्ये टाकत आहे. इतका भन्नाट वास येतो त्याचा, मस्त मस्त एकदम छान. ठीक आहे, तर आपण आधी चिकनला मी लावून घेते, दही लावून घेते, हळद लावून घेते. ठीक आहे, आणि एक अर्ध्या तासानंतर आपण करूया ही रेसिपी. ओके, हे बघा हळद टाकते. ठीक आहे, हळद थोडीशी जास्त टाकते. आता दही घेते मी, दही घ्यायचं आहे. ठीक आहे, एवढं 2 चमचे दही घेते, ते छान हलवते. आणि जो मसाला आहे माझ्याकडे चिकनचा, मी घरचाच मसाला वापरते चिकनसाठी, तर तोही टाकते आणि तुम्हाला दाखवते हलवून. हे बघा, आता हे सगळं मी असं मिक्स करणार आहे, एक जीव करणार आहे. अर्धा तास हे मुरून द्यायला पाहिजे चिकन आपण, आणि त्याच्यानंतर आपल्याला फोडणी द्यायची आहे चिकनच्या, सुक्कं चिकन जे करत आहे आपण. ओके, ठीक आहे, आता मी हे झाकून ठेवते आणि हे जे वाटणाला तयार केलेला हा जो मसाला आहे तो भाजून त्याचं वाटण करते आणि दाखवते तुम्हाला फोडणी मी कशी देते आहे. हे बघा, मी मसाला सगळा भाजून घेतलेला आहे, आलं, लसूण, कांदा आणि खोबरं. आता त्याचं वाटण करते, कढीपत्ता पण टाकलेला आहे, कोथिंबीर पण आहे, तर बारीक वाटण करून फोडणी करते. ओके, हे बघा वाटण झालेलं आहे. आता मी कढई ठेवली आहे गॅसवर आणि 2 पळी छोट्या तेलाची मी तेल टाकून घेते. ओके, तुमच्या आवडीनुसार तुम्ही तेल टाकू शकता. आता याच्यामध्ये मी बारीक कांदा कापला आहे तो टाकते फोडणीला. फोडणीला कांदा टाकण्याच्या आधी मी थोडंसं इथे गरम मसाला घेतलेला आहे. हे बघा, तमालपत्र, लवंग, मिरी आणि दालचिनी हे सगळं घेतलेलं आहे. आता ते मी परतते आणि कांदासुद्धा परतून घेते तेलात.
हे बघा, हे परतलं आहे, खमंग असा सुगंध यायला पाहिजे. आता मी कांदा कापून घेतलेला आहे, तो कांदा कापला आहे, तर तो आता मी टाकून घेते. हा कांदा असा छान तेलामध्ये आपल्याला परतायचा आहे, त्याची टेस्ट खूपच जबरदस्त येते या सुक्या चिकनमध्ये. ठीक आहे, तर कांदा आता मी हलवून घेते, असा गुलाबी छान तांबडा असा त्याला कलर येईपर्यंत भाजून घेते आणि मग वाटण टाकते आणि त्यानंतर आपलं चिकन टाकते. हे बघा, कांदा असा गुलाबी झालेला आहे. अजून 1-2 मिनटं मी परतून घेते. आज आमच्याकडे येणार आहेत पाहुणे, तर त्यांच्यासाठी मी हे सुक्कं चिकन आणि भाकरी आणि रस्सा झालेला आहे. तर म्हणलं सुक्कं चिकन दाखवलं नव्हतं मी व्हिडिओ, तर आज मी सुक्कं चिकन दाखवते तुम्हाला. 6 ते 7 लोकांचं हे क्वांटिटी भरपूर होते, कारण मसाला आणि आपण कांदा पण टाकलेला आहे प्लस चिकन, तर हे सुक्कं खूपच छान लागतं. ठीक आहे, भाजतोय कांदा, मग नंतर मी आपण वाटण केलेलं आहे ते वाटण टाकूयात. हां, एक मी कढीपत्ता मला खूप आवडतो. कसं आहे, मी जिम ओनर असल्यामुळे, जिम ट्रेनर असल्यामुळे मला खूप छान असं टेस्टी जेवण आवडतं. सगळं साहित्य मी जास्तीत जास्त टाकते आणि माझ्याकडे कढीपत्त्याचं झाड आहे, तर सगळ्या ह्याच्यामध्ये मी कढीपत्ता जास्त प्रमाणात वापरते. तुम्हीही वापरा, कढीपत्ता खूप चांगला असतो खाण्यासाठी, हेल्थसाठी. हे बघा, कांदा भाजून घेतलेला आहे मी चांगला. आता वाटण टाकते सगळं आणि मिक्स करून घेते. ओके, हे आपण असं मिक्स करून घ्यायचं आणि मसाला येते तर मी सगळं लावून घेतलंच आहे चिकनला. ओके, असं परतून घेते 2 मिनटं, कारण भाजलेला आहे कांदा आणि खोबरं. ठीक आहे, तेल सुटेपर्यंत मी हे बघा, तेल सुटेपर्यंत असं मी परतून घेते आणि याच्यामध्ये डायरेक्ट चिकन टाकणार आहे. हे बघा, मसाला आणि कांदा दोन्ही खूप छान भाजलेला आहे. आता मी याच्यामध्ये टाकते आपण जे चिकन, दही आणि हळद आणि मसाला लावून ठेवलं होतं ते आता मी याच्यामध्ये परतून घेते. हे सगळं असं ओतायचं आहे आणि हे मिक्स करायचं आहे छान असं. सगळा जो मसाला आहे तो याला लागला पाहिजे. ठीक आहे, आणि हे मी आता 10 मिनिटासाठी ठेवते, याला पाणी सुटेल. आणि तुम्हाला जर थोडंसं हलका रस्सा हवा असेल, हे सुक्कं आहे त्याच्यामुळे पाणी टाकायचं नाही आहे, यालाच चिकनला पाणी सुटतं. ठीक आहे, तरी तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टाकू शकता. ठीक आहे, आता मी 10 मिनिटासाठी झाकण ठेवते आणि शिजू देते चिकन. एक राहिलं, आपल्याला मीठ पण टाकून घ्यायचं आहे आत्ताच. ठीक आहे, चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. मी हलवून घेते. आता एक 10 मिनिटासाठी ठेवते शिजायला चिकन. हे बघा, असे 10 मिनटं झालेले आहे, त्याला पाणी सुटलं आहे चिकनला. आता सुक्कं चिकन तयार झालेलं आहे, झणझणीत असं. थोडीशी कोथिंबीर टाकते वरतून आणि आता सर्व करते. खूप मस्त 15 ते 20 मिनिटात होते, फक्त तयारी करायला लागते. ओके, हे बघा आपलं सुक्कं चिकन तयार झालेलं आहे, मस्त शिजलेलं आहे चिकन आणि आता मी सर्व केलेलं आहे डिशमध्ये. आता मी पाहुणे येणार आहेत त्यांना देणार आहे. तर ही साधी सोपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की कळवा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. झणझणीत असं सुक्कं चिकन खा, मस्त खा आणि स्वस्त राहा. Thank you so much. Bye bye.